नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
घर हक्क संघर्ष समिती व नवी मुंबई विकास आघाडीच्या वतीने राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, फातिमाबी शेख, माता भीमाई, माता रमाई या महामातांची संयुक्त जयंती महोत्सव नवी मुंबईतील वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता. अशा कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून सर्वहारा आंदोलन तथा भारत जोडो अभियान समन्वयक उल्काताई महाजन, विद्रोही कवी शाहीर संभाजी भगत, वीज कामगार व आयटक महिला नेत्या कॉम्रेड सौ भारती भोयर, लोकमुद्राचे संपादक राजा कांदळकर, पुरोगामी विद्यार्थी संघटना अध्यक्ष साम्या कोरडे, पीपल एज्युकेशन सोसायटीचे प्राचार्य बी बी पवार, जनता दलाचे चंद्राची श्रीनिवासन यांनी मार्गदर्शन केले. सभेचे अध्यक्ष म्हणून घर हक्क संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष हिरामन पगार, तर स्वागत अध्यक्ष म्हणून रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष खाजामिया पटेल उपस्थित होते. तर सदर कार्यक्रम जनता दलाचे कर्नल चंद्रशेखर रानडे, समाजवादी पक्षाचे आर एन यादव, घर हक्क संघर्ष समितीचे सल्लागार ॲडव्होकेट सुजित निकाळजे यांच्या सहयोगाने पार पडला. अशा कार्यक्रमात विद्रोही कवी शाहीर संभाजी भगत व अजय गायकवाड यांनी भीमा कोरेगाव इतिहास क्रांतिकारी गीतांचे गीत सादर केले. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावरती नवी मुंबईमधील जनसमुदाय उपस्थित होता.
आज घर बचाव संघर्ष समितीने इथे जो एक संमेलन इथे आयोजित केलेलं होतं, दोन हजार चोवीसला कसं सामोरं जायचं याच्याबद्दलचं तयारी करण्यासाठी आणि मांडणी करण्यासाठीचं होतं. आज देश ज्या वाटेवर निघालेला आहे आणि या देशातलं संविधान संपू पाहणाऱ्या शक्ती आज राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे सत्तेमध्ये आहेत. तर लोकशाहीची ज्या प्रकारे मुस्कटदाबी चालू आहे, विविध राजकीय पक्षांना, विरोधी पक्षांना संपवलं जात आहे आणि सामान्य जनतेच्या हक्काची सुद्धा मुस्कटदाबी चालू आहे, याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि दोन हजार चोवीसमध्ये संविधान वाचवायचं असेल तर या संविधान विरोधी शक्तींना म्हणजेच भाजपला सत्तेतून पायउतार केलं पाहिजे असा निर्धार करण्यासाठी आजची मीटिंग.
या शहरातल्या कष्टकरी मिशन दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आजची ही मीटिंग आयोजित केलेली घर हक्क संघर्ष समिती आणि रिपब्लिकन पक्ष, आणि आज असा निर्धार केलेला आहे की दोन हजार चोवीसला भाजपाला आम्ही हद्दपार लावल्याशिवाय राहणार नाही, कारण मोदीची गॅरंटी खोटी आहे. त्याने जे घराचं आश्वासन दिलेलं होतं ते खोटं आहे. नवीन मुंबईतल्या झोपडपट्टीला झोपडपट्टीवाशांना एकही घर मिळालं नाही आणि म्हणून आम्ही निर्धार केलेला आहे की मोदी हटाव देश बचाव.
आज यहाँ पर महामाताओं के जयंती के अवसर पर हमारे उल्का ताई ने अच्छा मार्गदर्शन किया है, तो इसीलिए आज हमने एक दो हज़ार चौबीस का मिशन है, मिशन जो तो चलाया हुआ है, क्योंकि आने वाली जो राज है ये जो तो सेकुलर वालों का राज होगा, संविधान बचाने वालों का राज होगा, लोकशाही बचाने वालों का राज होगा, आर एस एस का और भाजपा का राज को हम लोग यहाँ से हद पार करेंगे. इसके लिए आज जो तो हमने महामाता के जयंती के अवसर पर कार्यक्रम रखा गया है।
गरिबी हटाव नाही, गरीब हटाव अशाच प्रकारचं भाजपचं धोरण आहे. त्याचा आम्ही इथे निषेध केला आणि लोकांमध्ये एक संकल संकल्प केला की संविधानाला वाचवण्यासाठी भाजपला हटवायला लागेल आणि तो निर्धार करून लोक इथून गेलेली आहेत. ह्याचं फळ नक्कीच दिसेल.
कॉन्स्टिट्यूशन वाचवण्यासाठी मीटिंग घेतलेलं आहे. ही सुरुवात आहे दोन हजार चोवीसच्या निवडणूकच्या संदर्भात. किसी भी हालत में हमारा देश में बीजेपी और मोदी खत्म होना चाहिए, इसलिए झोपड़पट्टी से लेके गली गली के अमीर तक, अमीरों के तक जो है, पहला हमारे झोपड़पट्टी का वोट मिल जाएंगे तो अमीरों का वोट का ज़रूरी नहीं है और वोट झोपड़पट्टी वाला हम लोग को वोट देने वाले हैं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आमच्या अतिशय ज्येष्ठ समाजसेविका उल्काताई, त्याचबरोबर आमचे हिरामनजी पगारे, खाजामिया पटेल साहेब, ही जी मीटिंग होती ही की भाजप कशा पद्धतीने अन्यायकारक भूमिका करत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. या सभेला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पण आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भाजप हटाव देश बचाव हा नारा आम्ही सर्वीकडे देणार आहोत.
आज के इस प्रोग्राम में मैं पहली बार शिरकत किया और मुझे मालूम पड़ा कि ये प्रोग्राम जो हुआ वो दो हज़ार चौबीस की आगाज़, हम दो हज़ार चौबीस में क्या करें, कैसे करें, जनता की समस्याओं को लेकर के राजनीतिक रूप से हम किस तरह से अपना क्या करें, इसके लिए हम आज ही से इसको बनाएंगे कि हम आगे दो हज़ार चौबीस को अपनी जो हमारी जो मनोकामना है, हमारी जो भाषा है, हम जो सोच है, वो कैसे हम करेंगे.
जय भीम. आजच्या या कार्यक्रमानिमित्त जो काही प्रण घेतण्यात आला आलेला आहे, जो काही निर्धार घेण्यात आलेला आहे, तो तो संविधान वाचवा याच्यावर आमचा सर्वांचा फोकस राहणार आहे. शेतकरी, कामगार आणि सर्वांकडे हा संदेश गेलेला आहे की संविधान वाचेल तर देश वाचेल आणि हे सत्य आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करता.